स्वप्निल उर्फ बिट्टू शहा युथ फाउंडेशन जनतेच्या सेवेत रुजू. जयसिंगपूरचे सुपुत्र स्वप्निल उर्फ बिट्टू शहा यांनी जनतेच्या हिताची कामे केली आहेत. गोरगरीब जनतेचा विकास, निराधारांना आधार आणि गरजूंना मदत करण्याचा ध्यास घेतलेल्या बिट्टू शहांच्या समर्थकांनी त्यांच्या नावे स्वप्निल उर्फ बिट्टू शहा युथ फाउंडेशनची स्थापना केली आहे. लवकरच हे फाउंडेशन जनतेच्या सेवेत रुजू होत आहे. स्वप्निल उर्फ बिट्टू शहा यांचा वाढदिवस अनेक वायफळ खर्चांना फाटा देत समाजहित लक्षात घेऊन सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचं औचित्य साधून बिट्टू शहा समर्थकांनी त्यांच्या नावे युथ फाउंडेशनची स्थापना केली. फाउंडेशन बिट्टू शहा यांच्या मार्गदर्शनाखाली शहा परिवाराचा समाजकार्याचा वसा आणि वारसा पुढे चालवणार आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा, गरजूंना मदत, निराधारांना आधार देण्याचं महत्त्वपूर्ण काम हाती घेण्यात आलं आहे. त्याची सुरुवात स्वप्निल शहा यांच्या वाढदिवसापासून करण्यात आली. वाढदिवसानिमित्त शहरातील ई कचरा गोळा करून त्याच्या विक्रीतून आलेल्या रकमेतून समाजातील गरजूंच्या औषधोपचारासाठी देऊन समाजकार्याला सुरुवात करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
माझे नाव सचिन महादेव भोसले, राहणार अतिग्रे. स्वप्नील सरांची आणि माझी ओळख एक 5 वर्षापूर्वी झाली. सरांशी संपर्क तसा डॉक्टर आपले जयवर्धन मर्जे म्हणून आहेत, त्यांच्या थ्रू सरांशी संपर्क झाला, स्वप्नील सरांशी. आणि स्वप्नील सरांनी डॉक्टर निकम, अमरसिंह निकम यांच्याशी गाठ घालून दिली पुण्यात. तिथं आता माझी ट्रीटमेंट सुरू आहे सध्या. गेले मला वाटतं एक 5 वर्ष झालं ट्रीटमेंट सुरू आहे आता सध्या पुण्यात. सरांच्या ओळखीनं एक मला वाटतं एक तरी अंदाजे एक 4-5 वर्ष झाले ट्रीटमेंट सुरू आहे. तर आता सरांनीच निकम सरांची ओळख करून देऊन त्यांची, निकम सरांची आणि माझी भेट गाठली आणि त्यामुळे आता सध्या सरांनी तिथं निकम सरांशी भेट घालून दिल्यामुळे आता सध्या तिथली रिकव्हरी म्हणजे एक प्रॉब्लेम कव्हर आहे निकम सरांची इथे असं.
गेले 4 ते 5 वर्ष झाली स्वप्नील शहा हे वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचा एक सामाजिक उपक्रम राबवतात आणि चालू वर्षी त्यांनी एक असा उपक्रम राबवला की ई कचरा निर्मूलनाचा, आणि खरोखरच आज काळाची गरज आहे आणि ह्यासाठी त्यांना मी एक शुभेच्छा देतोच. परंतु अशी परिस्थिती आहे की हे शहा घराणं जवळजवळ त्यांचे आजोबा रतिलाल शहा यांनीसुद्धा एक ट्रस्ट काढून बँकेचे संचालक, संस्थापक संचालक आहेत ते भारत बँकेचे, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या घराण्यानं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्यात त्यांच्याकडून जर अपेक्षाच करायची असेल तर बिट्टू शहासारख्या माणसाला एक सामाजिक फाउंडेशन असणं गरजेचं आहे. म्हणून मला असं वाटतं इथं की बिट्टू शहा यांच्या नावानं स्वप्नील शहा युथ फाउंडेशन काढलं आणि त्या माध्यमातून जर समाजाची कामं होत असतील, अगदी राजकारण विरहित अशा पद्धतीचं हे काम असणार आहे आणि असं काम होत असेल तर त्यांना सहकार्य करणं हे आपल्या सर्वसामान्य माणसांचे म्हणा किंवा प्रत्येक व्यक्तीची गरज आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्यांना एक शुभेच्छा देऊया आणि इथं अशी आशा व्यक्त करूया की स्वप्नील शाह युथ फाउंडेशन स्थापन व्हावं आणि त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि या गोष्टीवर विचार व्हावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.